रोज सकाळी एक तास मित्रांनो शरीरासाठी. आज आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत सूक्ष्म व्यायाम.
तर आज आपण पहिली स्टेप सुरू करणार आहोत. आपला जो डावा हात आहे हा आपल्या डोक्यावरती ठेवायचा आणि उजव्या हाताने काय करताला प्रेस करायचं आणि क्लॉकवाईज दिशेने 3 वेळेस फिरायचं, म्हणजे सोयीच्या दिशेने. त्यानंतर विरुद्ध दिशेने 3 वेळेस, म्हणजे अँटी क्लॉकवाईज दिशेने. त्यानंतर आपले जे काय कपाळ आहे त्याला काय करा 3 वेळेस क्लॉकवाईज, 3 वेळेस अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर कपाळाला प्रेस करायचं. त्यानंतर भव्याला प्रेस करायचं. नाकाची मसाज, त्यानंतर गालाची मसाज करायची. गालाला क्लॉकवाईज 3 वेळेस फिरायचं आणि अँटी क्लॉकवाईज 3 वेळेस. गळ्याची मसाज करायची. त्यानंतर कान प्रेस करायचे, वरती, मध्यभागी आणि खाली. स्टेप 3 वेळेस करायच्या. कानाला अप डाऊन करायचं. त्यानंतर बॅक साईडला डावा हात ठेवायचा, त्याला उजव्या हाताने प्रेस करायचं, 3 वेळेस क्लॉकवाईज आणि 3 वेळेस अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर मानेचा व्यायाम. श्वास घेत बॅक साईडला घ्यायची मान, श्वास सोडत समोर आणायची, श्वास घेत फिरायचे, श्वास सोडत खाली घ्यायचे. 3 वेळेस, 3 वेळेस अँटी क्लॉकवाईज दिशेने. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. त्यानंतर आपल्या डोळ्याचा व्यायाम. डोळे उघड झाप करायचे. त्यानंतर आपला जबडाचा व्यायाम. त्यानंतर हाताच्या बोटाचा व्यायाम.
तीन वेळेस सोय दिशेने, तीन वेळेस विरोध दिशेने. त्यानंतर आपल्या खांद्याचा व्यायाम, तीन वेळेस क्लॉकवाईज, तीन वेळेस अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर हाताने शून्य काढायचा तीन वेळेस विरुद्ध दिशेने. त्यानंतर कमरेचा व्यायाम, तीन वेळेस क्लॉकवाईज, तीन वेळेस अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर गुडघ्याचा तीन वेळेस क्लॉकवाईज दिशेने फिरायचा, तीन वेळेस अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर पायाच्या बोटाने शून्य काढायचा, तीन वेळेस क्लॉकवाईज, तीन वेळेस अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर गुडघ्यातून तीन वेळेस क्लॉकवाईज, तीन वेळेस अँटी क्लॉकवाईज. त्याचप्रमाणे डावा पाय शून्य काढायचा, त्यावेळेस गुडघ्यातून तीन वेळेस क्लॉकवाईज दिशेने, तीन वेळेस अँटी क्लॉकवाईज दिशेने.